नमस्कार, Monika's Corner marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे आणि आज आपण बघणार आहोत रक्षाबंधनसाठी स्पेशल स्वीट रेसिपी, जी अगदी कमी साहित्यात घरातली घरात बनवून तयार होते आणि तुम्ही 5 ते 6 दिवस आधीही बनवून सुद्धा ठेवू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं अमूल गोल्डचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅट क्रीम मिल्क वापरायचं, साधं दूध वापरायचं नाही, नाहीतर तुमची मिठाई लवकर घट्ट होणार नाही. दूध मी इथं गरम करायला बाजूला ठेवून दिले आणि सोबतच घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजेच आपल्या नारळाचा किस. तुम्ही हवं तर ओल्या नारळाचा पाट काढून किससुद्धा काढून घेऊ शकता, मिक्सरला लावून काहीच प्रॉब्लेम नाही. मी इथं आयता जो मिळतो तो वापरलेला आहे. 1.5 कप मी नारळाचा किस घेतलेला आहे. तो 5 ते 7 मिनटं आपल्याला गॅसवर छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा सोनेरी रंग येऊपर्यंत, खूप जास्त भाजून घ्यायचा नाही. हा व्यवस्थित ड्राय झाला पाहिजे आणि त्याचा जो नारळाचा कच्चा वास आहे तो सुद्धा निघून गेला पाहिजे. आपला छान इथं किस भाजून तयार आहे आणि आता आपण घालणार आहोत आपल्या दुधामध्ये साखर. तर 1.5 वाटी नारळाच्या किसासाठी मी इथं अर्धी वाटी साखर वापरलेली आहे, अर्धा कप. हे एकदम मीडियम स्वीटसाठी परफेक्ट आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर आपल्या स्वीटला छान असं कोट करण्यासाठी मी इथं 15 ते 20 पिस्ते बारीक कापून घेतलेले आहेत. या बारीक कापलेल्या पिस्त्यामध्ये मी घालत आहे 2 चमचे नारळाचा किस म्हणजे डेसिकेटेड कोकोनट. छानपैकी मिक्स करून याला बाजूला ठेवून द्यायचं. आपलं दूधसुद्धा इथं आटून आटून अर्धं झालेलं आहे. दुधाची क्वांटिटी अर्धी होईपर्यंत याला आटवायचं. यामध्ये म्हणजे जवळजवळ 1 कप दूध इथं शिल्लक राहिलं पाहिजे. आता यामध्ये घालायचा आपण भाजून घेतलेला नारळाचा किस. छानपैकी मिक्स करून घ्यायचा आणि जोपर्यंत आपल्या शिऱ्यासारखं याला टेक्स्चर येत नाही तोपर्यंत हलवायचं. ही रेसिपी कुठेही चुकत नाही. तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी अगदी पहिल्या प्रयत्नात जमेल. थोडंफार कमी जास्त झालं तरी आपण त्याच्यात ॲडजस्टमेंट करू शकतो, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. एवढं बनवायला हे सोपं आहे. तुम्ही किस टाकल्यानंतर 5 ते 6 मिनटं गॅसवर हलवून घ्यायचं. त्यानंतर मी छान याला टेक्स्चर येण्यासाठी 1 चमचा तूपसुद्धा घातलेला आहे. या प्रकारे हलवून हलवून हे असं जाडसर आपल्या शिऱ्याच्या कन्सिस्टन्सी बनलं की गॅस बंद करायचा आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. या प्रकारे तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमचं दूध खूप घट्ट न होता थोडंसं पातळ दुधामध्ये जरी तुम्ही किस टाकला तरी काहीच प्रॉब्लेम नाही, नंतर तुम्ही त्याला घट्ट करून घेऊ शकता. या प्रकारे छान मी आता याला पेढ्याचा आकार देत आहे. मस्त आपण नारळाच्या किसाचे लाडू बांधत आहोत. तुम्ही बघू शकता असेच सुद्धा हे इतके सुंदर दिसतात. पण आणखी याला थोडं स्वीट होम स्टाईल स्वीट बनवण्यासाठी मी या पिस्ता आणि नारळाचा किस जो होता याच्यामध्ये हे लाडू छोटे छोटे कोट करून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एका परातीमध्ये थापून कट करून याच्या वड्यासुद्धा बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जो हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. वरून नारळाचा किससुद्धा घालू शकता. पण मला हे असे छोटे छोटे नारळाच्या लाडूसारखे स्वीट बनायला आवडतात, म्हणून मी याला छान असे एका घासाचे असे गोल गोल गोळे बनवून घेतलेले आहेत. 1.5 कप नारळाच्या किसामध्ये तुम्ही 18 ते 20 हे नारळाचे लाडू बनवून तयार करू शकतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.